हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो खूप दिवसापासून सगळ्यांचं असं म्हणणं होतं की कपाट दाखव कसं लावलेस ते, कारण की कपाट आणल्यानंतर मी दाखवलं होतं की अशा प्रकारे आहे. सो पुन्हा लावल्यानंतर मी काय कपाट दाखवलंच नव्हतं. सो लावून पण मला वाटतंय आता एक आठवडा होऊन गेलाय, पण मला व्हिडिओ शूट करायला काही जमलंच नाही आहे. तर आज म्हणलं की आता करूया. आज अगदी अर्धा तास आता होता माझ्याकडे. सो अर्ध्या तासात म्हटलं पटकन जितकं पॉसिबल होतं तितकं करून घेऊया, म्हणून मग मी आता आली आहे. सो कपाट मी दाखवते तुम्हाला की कशा पद्धतीने मी अरेंज केलेलं आहे. सो बघूया, आधी यांचं कपाट दाखवते, मग मुलांचं आणि मग माझं कपाट दाखवते. म्हणजे माझं जे हे आहे मागच्या साईडचं, सो इथे जे आहे हे माझं आहे, हे मुलांचं आहे आणि मग हे यांचं, अशा पद्धतीने सेट केलेलं आहे. सो मी बॅक कॅमेराने मग तुम्हाला दाखवते आता. पहिल्यांदा मी यांचं दाखवते, यांचं शेल्फ दाखवते. सो अशा पद्धतीने इथे ऑर्गनाईज केलेलं आहे. तर सगळे हे स्टीलचे रॅक होते माझ्याकडे आधीच आहेत हे. आणि इथे ना सगळे मी काय लावलेत की पॅन्ट लावलेत वरती, आणि त्याच्या साईडला इथे वर्दी आहे. सो ते वर्दी पण इथेच हँग करून ठेवली आहे. तर आता वर्दी कसं सध्या जास्त लागत नाही त्यांना, कारण की ऑफिस स्टाफमध्ये आहेत, सो त्यामुळे. तर पण कधी ना कधी असतंच ते, म्हणजे लागतं बंदोबस्त वगैरे असेल तर लागतंच त्यांना, त्यामुळे. सो सध्या रेग्युलर यूज असं हे होत आहेत, म्हणजे जास्त तर हे पॅन्ट यूज होत आहे त्यामुळे. आणि इथे जे आहेत हे सगळे शर्ट ठेवलेले आहेत इस्त्री करून, आणि या साईडला सगळे टी शर्ट आहेत. तर हे जे ऑर्गनाईज आहेत ना, सो हे जे ऑर्गनायझर आहेत ना, तर हे मी ऑनलाईन बघितलं होतं, पण मला असं वाटत होतं की ऑनलाईन कसं येईल काय माहिती, म्हणून मी आम्ही वाशीला गेलो होतो, सो त्यावेळी मी हे तिथून घेऊन आली, पण कलर काही मला सेम भेटले नाहीत. सो म्हणलं चला जसं मिळतोय तसं घेऊया. आणि हे अशा पद्धतीने हे मी इथलं लावलं आहे यांचं कपाट. आणि इथे जे आहे तर हे माझं घुसवलं आहे सामान थोडंसं, कारण की यांच्या शेल्फमध्ये बरंच सामान दिसत होतं. आणि इथे जे आहेत तर ते यांचे पूर्ण जे हँकी वगैरे आहे तर ते ठेवलेत.
इथे या साईडला अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. आणि इथे हे थोडंसं सामान आहे अजून डॉक्युमेंट्स वगैरे, सो ते पण ठेवलेत. आणि हा जो शेल्फ आहे तो आराध्याचे सगळे बुक्स ठेवलेत. सो तिने आत्ताच काहीतरी घेऊन गेली वाटतं इथलं, त्यामुळे हे असं ठेवलं आहे. आणि त्यानंतर इथे एक शेल्फ दिलेला आहे. सो हे यांचं यांचं मेकअपचं आहे सगळं. आणि तिथे परत मी माझ्या बांगड्या लावलेल्या आहेत, म्हटलं राहू दे म्हटलं माझं पण थोडंसं सामान. आणि सो अशा पद्धतीने हा त्यांचं जे आहे सो ते मी ऑर्गनाईज केलेलं आहे. म्हणजे यांचं अगदी व्यवस्थित राहतो कपाट एकदम, काही टेन्शन नाही. फक्त मुलांचं जरासं हे होतं म्हणजे अस्ताव्यस्त करतात ते जास्त हे. आणि आता ही आहे मुलांची. तर इथे जे आहेत ते सगळे हेवी ड्रेस आहेत, म्हणजे आराध्याचे इकडे जे आहे ते सगळे हेवी ड्रेस आहेत, म्हणजे जास्त यूज नाही होते. सो ते मी अशा फोल्डरमध्ये ठेवलेले आहेत. आणि मग हे तिचे रेग्युलर ड्रेस असतात. पण कितीही तुम्ही व्यवस्थित असं ठेवलं तरी हे मुलांचं माहिती आहे ना कसं असतं ते, मी नेहमी व्यवस्थित ठेवतच असते, पण एक काढायला जातात आणि पूर्ण सगळ्या घड्या हे करून टाकतात. आणि इथे जे आहे ते दादूचं आहे, अथर्वचं. सो इथे ना इथे पण हे जे शेल्फ होते ना, हे जे ऑर्गनायझर आहेत ना हे माझ्याकडे होतं, सो तेच मी यूज केलं आहे. आणि हा एक मी पर्पलवाला घेतला होता, तर हा खूप छान आहे. आणि हा बऱ्यापैकी म्हणजे एवढीच जागा राहिली आहे इथे, सो ते एक व्यवस्थित झालं मला, पुरलं तिथे, त्याचे जास्त ड्रेस बसले. आणि इथे जे आहे हे दादूचंच आहे, ह्या इथे त्याचे सगळे बुक्स असतात. आणि इथे हे त्याचंच सामान सगळं, आयबॅकसचं वगैरे, बाकी खेळायचं पण इथेच ठेवतो तो, त्याचं कोणाला हात नाही लावून देत मग तो तिथे. आणि इथे साईडला मग हे यांचे I D card वगैरे लावून ठेवतात. हिची आराध्याची पर्स आहे आणि दोघांचे जॅकेट मग इथे ठेवलेले आहेत, कारण थंडी आहे आणि सकाळी सात वाजता मग थोडंसं मुलांना ते घालून जावंच लागतं त्यामुळे. सो हे अशा पद्धतीने केलं आहे. आता हे मी बंद करते. आणि खाली जे ड्रॉवर आहेत, सो हे खालचे ड्रॉवर पण बघा की इथे जास्त तर हे दादूचंच सामान, म्हणजे त्याचे खेळणी, हे त्याचे पेन्सिल टाकले, त्याच्यानंतर हे त्याचा बेल्ट आहे, कलर वगैरे. हे तो गाडी तर एवढी ठेवतो ना जपून, म्हणजे काय सांगायलाच नको. आणि हा वरचा ड्रॉवर झाला आहे. सो आता खालचा ड्रॉवर, हां आता इथे जे आहे ना तर हे आराध्याचं सगळं ठेवलेलं आहे, तिचे ब्रेसलेट, तिचा जो काय ते पिना, टिकटॉकच्या पिना वगैरे आहे, त्याच्यानंतर हे छोटे बीट्स वगैरे आहेत, सो ते ठेवले. आता <laughs> तुम्ही म्हणाल की हे काय आहे म्हणून, सो हे दिवाळीमध्ये जे गिफ्ट येतात ना, सो याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स होते, ड्रायफ्रूट्सचे पॅकेट होते. सो ते मी फेकून नाही दिलं, म्हणजे हे मला खूप बडबड करत होती की काय पण ठेवतेस म्हणून, पण तरी मी म्हटलं राहू दे म्हटलं, कारण की हे वेगळं वेगळं असं ठेवण्यापेक्षा हे इथे छान दिसते. मग हे हिच्या बाकीच्या ज्या पिना आहेत ते ठेवलेत आणि इथे पण हे सगळंच आहे. त्यानंतर इथे क्लचर ठेवलेत. हे मी तर काय लावत नसते, कधीच नेल पॉलिश लावत नाही, पण तरी ते तिचेच आहेत. आणि इथे सगळे रबर बँड ठेवलेत. आणि हे जे आहेत हे कधी कधी मिळत नाही बघा नेल कटर वगैरे, सो हे पण एक मिठाईचाच बॉक्स होता. सो इथे पण असे शेल्फ आहेत त्याला, सो मी याच्यात मग ठेवून दिले हे की ते व्यवस्थित राहील म्हणून. आणि इथे मग ज्या पिना वगैरे आहेत त्या जेव्हा पाहिजे तेव्हा कधीच काही मिळत नसतं, सो हे पण इथे ठेवले. आणि इकडच्या साईडला तिचे सगळे बेल्ट आहेत आणि तिने तो एक तिचा एक कंपास एक ठेवलेला आहे. सो हे झालं. आणि त्यानंतर याच्यात इथे खाली हे थोडंसं मी हेच ठेवले, म्हणजे जास्त असं काही भरलं नाही आहे मी इतकं असं काय. सो हे जास्त तर याच्यात माझं जे नाईट रुटीनचं वगैरे असतं ना, सो ते सामान आहे इथे. आणि हे अशा पद्धतीने ठेवले. त्याच्यानंतर सो हा जो आहे ना तर तो पूर्ण याच्यामध्ये हे खाण्याचं सामान ठेवलेलं आहे सगळं. इथे बरंचसं जे एक्स्ट्रा आहे ते ठेवले, बाकीचं सगळं मी इकडे डब्यात ठेवले, कारण की कधी अचानक आपल्याला काही लागलं तर म्हणून मग मी हे अशा पद्धतीने इकडे ठेवून दिले, कारण की वरती दिसलं ना की मग मुलं लगेच मागतातच, त्यामुळे. सो हे जो हे ओपन तर इथे ओपन केल्यानंतर इथे ना हे पूर्ण साड्या आहेत त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये ना पूर्ण माझे हेवी ड्रेस जे आहेत ना सो ते ठेवलेले आहेत. हे अशा पद्धतीने हे सगळे असे हेवी ड्रेस आहेत. सो तिकडे पण जे हेवी ड्रेसेस आहेत फक्त ते ठेवलेत मी तिथे. आणि हे अशा पद्धतीने इथे लावलं ना की ते एकदम असं परफेक्ट मग दिसून जातं की पूर्ण पॅक असल्यासारखं. आणि इथे जे हे रॅक दिलं आहे ना, म्हणजे लावायला हँगर दिलं आहे ना, सो तिथे काही व्यवस्थित बसतच नव्हतं, म्हणजे कपडे पूर्ण खाली लटकायचे, त्यामुळे मी ते नाहीच हे केलं, यूज केलं. आणि याच्यामध्ये पण पूर्ण जीन्स वगैरे असतात तर ते आहे जीन्स आणि टी शर्ट आहेत पूर्ण या याच्यामध्ये. आणि हे माझे रेग्युलर ड्रेसेस आहेत जे मी रेग्युलर यूज करते, ते या दोन शेल्फमध्ये आहेत रेग्युलरवाले माझे ड्रेसेस, सो मी तिथेच ठेवते. आणि याच्यामध्ये जे आहे तर त्या पूर्ण सगळे ब्लाऊज आहेत ते मी पूर्ण एकत्र ठेवलेत ब्लाऊज, आणि जे पेटीकोट असतात ते पण मी सगळे एकत्र केलेत. आणि इथे पण खाली या साड्याच आहेत, म्हणजे जास्त अशा पद्धतीने मी माझं जे कपाट आहे ते व्यवस्थित सेट केलं आहे. आणि बाकीचे जे पर्स वगैरे आहे ते मी इथे म्हणजे जी रेग्युलर लागते मला ती एकच मी इथे ठेवली आहे, बाकीच्या मी सगळ्या फोल्ड करून ठेवून दिलेल्या आहेत. आणि कपाट म्हणजे ना बऱ्याच जणांनी ऑर्डर केली, म्हणजे हे जे हे जे कपाट आहे ना ते बऱ्याच जणांनी केलं ऑर्डर, कारण की खूप आवडलं होतं सगळ्यांना. आणि वरती तिथे ना असं बॉक्स ठेवलं आहे, सो त्याच्यामध्ये जे काही लागत नाही ना ते वरती ठेवलं आहे आणि तिकडच्या साईडला ते प्रिंटर ठेवलेलं आहे, कारण प्रिंटर नेहमी लागत असतं, रोजच लागतं प्रिंटर. सो त्यामुळे हे अशा पद्धतीने केलं आहे मी, सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे व्यवस्थित. कसा वाटला तुम्हाला व्यवस्थित कपाट जे आहे ते ऑर्गनाईज केलं आहे? म्हणजे बऱ्यापैकी अजून ना इकडे तिकडे मुलं घरी असल्यानंतर तुम्ही कितीही ठरवलं तरी पण प्रॉपरली नाही होत, तरी आपण होता होईल तेवढं पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करायचा व्यवस्थित ठेवायचा. सो मी ते करतच असते नेहमी, परंतु खूप जणांची इच्छा होती की कपाट कसं लावले ते बघायचं होतं, त्यामुळे बऱ्याच जणांचे कमेंट होते, बऱ्याच जणांचे डी एम होते, त्यामुळे मग मी म्हटलं की चल आज तो व्हिडिओ आपण कंप्लीट करूया, म्हणून मग मी तो पूर्ण केला आता. चलो, तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि ज्यांना कोणाला जर ऑर्डर करायची असेल कपाटाची तर बऱ्याच जणांनी मोबाईल नंबर पण मागितला होता आणि मी बऱ्याच जणांना कार्ड पण दिलं होतं की जिथून आम्ही कपाट, कारण की हे आम्ही बनवून घेतलेलं आहे, म्हणजे त्यांच्याकडे ही आमची पहिलीच ऑर्डर होती. सो ही ऑर्डर गेल्यानंतर सेम टू सेम अशाच पद्धतीने बरेच कपाट गेले तिथे, कारण की हे जस्ट फर्स्टच आम्ही सांगितलं होतं तिथे, आम्ही जाऊन मी सांगितलं की मला अशा अशा पद्धतीचं पाहिजे. आणि कसं की शिफ्ट करतो म्हणजे आता इकडून तिकडे शिफ्ट करावं लागतं नेहमीच, सो आपल्याला म्हणजे इझी पडावं शिफ्टिंग शिफ्टिंगला पण, की त्रास होऊ नये तो उचलून घेऊन जायला. सो अशा पद्धतीने सांगितलं होतं. आणि पूर्ण सामान पण व्यवस्थित बसलं पाहिजे, म्हणजे कुठे असं गचडी दिसत नाही किंवा गर्दी गर्दी दिसत नाही, सो एकदम परफेक्टली दिसतं, त्यामुळे हे जरा ओके वाटतं. म्हणजे आधीच्या ह्याच्यात तर जास्त सामान बसत पण नव्हतं. सो चलो, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की खाली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मग मी त्याची पूर्ण माहिती तुम्हाला देईन की नक्की कोणत्या शॉपमधून घेतले ते. सो चलो, बाय बाय, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.